शिंदे सर, भाऊसाहेब भाऊ व.
स्वतंत्र सैन्यासाठी जे अन्न त्याग साठी आमरण उपोषण चालू आहे, काय प्रमुख मागणी आहे आपल्या?
प्रमुख मागणी अशी आहे की सरकारनं अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीसला एक शासन निर्णय प्रसारित केलेला आहे. तो शासन निर्णय म्हणजे भविष्यात स्वातंत्र्य सैनिकाच्या पाल्यांना जी शासकीय नोकरीची सवलत होती तो नाकारणार आहे पहिली, आणि दुसरा त्याच्यामध्ये एक्क्याण्णवच्या नंतर किंवा त्यापूर्वीपासून जे शासकीय सेवेत सवलतीमध्ये जे लागलेले आहेत अशा सर्वांची सेवा समाप्त करण्याचंही त्याच शासन निर्णयामध्ये सांगण्यात आलेलं आहे. आणि तत्काळ सेवा समाप्त करा. दोन हजार पाचचा जो सर्क्युलर दाखवलेला आहे सुप्रीम कोर्टाचा, आमचं म्हणणं असं आहे की स्वातंत्र्य सैनिक कल्याण योजनासाठी ते जे काही निकाल आहे सुप्रीम कोर्टाचा तो लागूच होत नाही. सुप्रीम कोर्टाने त्या निराळ्या प्रकरणामध्ये तो निर्णय दिलेला आहे. त्याचा संबंध जी ए डीने चुकीच्या पद्धतीने स्वतंत्र सैनिका प्रकरणात लावून त्यांच्याही सेवा समाप्त करण्याचा हा दुर्दैवी निर्णय घेतलेला आहे. तो रद्द करण्यासाठी हे आंदोलन सुरू.
बरं, तुम्ही जे संघटनेमार्फत जे लढाई लढतात, अ, आता किती संघटना आहे महाराष्ट्रामध्ये जे स्वतंत्र सैन्यासाठी?
काय नाही, आता स्वतंत्र सैनिकाचे पाल्य उरलेच किती, ते फार तर दोन तीन हजार पाल्य आहे जे नोकरीत आहे.
तर पुन्हा आता तुमचं आंदोलन कधीपर्यंत चालू राहणार?
आता हे आंदोलन सी एम साहेब येतील तोपर्यंत काही होईल सतरा तारखेला अशी अपेक्षा आहे आम्हाला.
तर आता किती संख्येने तुम्ही इथं आलेले आहेत, किती स्वतंत्र सेनानी आलेले?
आता हे फक्त औरंगाबादचेच लोक इथे आहेत. मराठवाड्यात फार तर दोन दोन अडीच हजार लोक आहेत आणि महाराष्ट्रामध्ये हजार एक लोक असतील, जास्त जास्त
बरं, गेल्या वर्षी पण तुमच्या मागण्यासाठी तुम्ही बसले होते, काय
नाही नाही गेल्या वर्षी नाही. हा अठ्ठा अठ्ठावीस आठला जो शासन निर्णय आला त्याच्या विरोधासाठीच
आचारसंहिते संहिता धरून आपण बोललं पाहिजे. त्याचं कारण असं आहे, जिम्मेदार कुटुंबातले माणसं
आपलं नाव?
माझं नाव राजेंद्र रतिलाल शहा.
असल्यामुळे जिम्मेदारी प्रमाणात बोल.